नमस्कार मंडळी, मिलिंद गवळी हे मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेते आहेत. आई कुठे काय करते या मालिकेत साकारलेल्या अनिरुद्धच्या भूमिकेमुळे ते चांगलेच प्रसिद्धीस आले. तसेच त्यांनी अनेक गाजलेल्या चित्रपटामध्ये काम केलं. सक्का भाऊ पक्का वैरी, बेरीज वजाबाकी, ठणठण गोपाळ, अथांग अशा अनेक चित्रपटामध्ये ते झळकले आहेत. मिलिंद गवळी त्यांच्या अभिनयासह बऱ्याचदा सोशल मीडियावरील फोटो, व्हिडिओमुळे चर्चेत येत असतात. नुकतंच त्यांनी त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त सुंदर व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओने सगळ्यांचंच लक्ष वेधलं आहे. अभिनेते मिलिंद गवळी यांनी त्यांच्या पत्नीसोबतचे खास क्षण व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत त्यावर लक्षवेधी कॅप्शन लिहिलं आहे. आपल्या सुखी संसाराचं गुपित सांगताना त्यांनी म्हटलंय, आमच्या लग्नाला आज साडेतीन दशकं पूर्ण झाली आणि आजही मला ही कालपरवाचीच गोष्ट वाटते. मी ज्या शाळेत शिकत होतो ती जगप्रसिद्ध शाळा म्हणजे आमची शारदाश्रम विद्यामंदिर दादर. त्या शाळेच्या तळमजल्यावर दत्त मंदिर आहे. त्या मंदिराच्या अंगणात आमचं लग्न झालं. एकोणीसशे नव्वदला माझ्या एका मित्राने कोर्टात रजिस्टर लग्न केलं होतं आणि संपूर्ण लग्नाचा खर्च वाचवून ते कपल युरोपला फिरायला गेलं होतं. ही आयडिया मला फारच भन्नाट वाटली. तसाही मी माणूस घाण्याच होतो. मग घरी मी सांगितलं, मला रजिस्टर लग्न करायचं आहे. हे ऐकताच माझी आई म्हणाली, बिलकुल नाही. आपल्या नातेवाईकांना आणि मित्रमंडळांचा गोतावळा खूप मोठा आहे. या सगळ्यांना बोलवल्याशिवाय लग्न होणार नाही. मी खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणालो, लोक लग्नाला येतात, अन्नाची नासाडी करतात, जेवणाला नावं ठेवतात, फुकट पाण्यासारखा पैसा खर्च होतो. पण माझं कोणी ऐकायला तयार नव्हतं. दीपासुद्धा म्हणाली, विधीशिवाय कुठे लग्न होत असतं का? मला सगळ्या विधी हव्या आहेत.